गोंदिया जिल्ह्यातील नवरगाव ग्रामपंचायत चौक येथे ग्रामसेवक चौधरीच्या विरोधात 8 दिवसा अगोदर भ्रष्टाचाराचा आरोप करीत गावातील नागरिकांनी संप केला होता. 8 दिवसानंतर गावातील नागरिकांनी त्याला गावातील स्ट्रीट लाईट, हाय मास्टर लाईट पोलला बांधून चांगली चोप दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. ग्रामसेवक दारूच्या नशेत असताना या व्हिडिओमध्ये आढळून आला. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, गोंदिया.
ग्राम सेवक हो करके क्या कुछ भी करोगे क्या?
अरे इसकी ड्यूटी है 5 बजे तक, तू यहाँ क्या कर रहा है फिर? ये क्या कर रहा है? इसकी ड्यूटी 5 बजे
इधर, इधर, इधर। ओए!
इधर, उधर।
बहुत मार खाएगा, सही बता रहा हूँ।
ए, ढकल।
क्या बोल रहे हो? रोक, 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 रोक। ओ, महेंद्र भाऊ, रोक।
क्या बोलेंगे?
बस सरपंच।
लौड़ा। तू हंगामा कर हमसे। अपने टाइम पे अपने काम कर।
हाँ, तो मैं कर रहा हूँ ना।
क्या उधर है क्या लौड़ा?
क्या
इतने में तेरे समय क्या टाइम तेरी?
आपला पूर्ण नाव बोला.
आशिक सुभाष गडपायले.
गडपायलेजी.
पोलीस पाटील, नवरगाव कला.
पोलीस पाटील, नवरगाव कला. ठीक आहे ना. अजून काही माहीत आहे का तुम्हाला त्या घटनेविषयी?
नाही, दुसरं तर काही माहिती नाही मग त्या घटनेविषयी.
काही पण माहिती नाही. आपलं पूर्ण नाव?
आशिक सुभाष गडपायले.
गडपायलेजी, काय म्हणता, त्या दिवशी जो आपल्या नवलगाव कलामध्ये जी घटना घडली, जे सचिवासोबत जे झालं, त्याच्याविषयी काय बोलणार आहे? काय माहिती आहे आपल्याला?
माहिती म्हणजे असं की जेव्हा मला माहिती पडलं, तर मी त्या स्पॉटवर गेला.
जी.
खूप जमाव होता असा, गर्दी होती लोकांची.
जी.
गर्दीला दूर केला आणि त्वरित पोलीस स्टेशनला फोन केला की गावचा ग्रामसेवक इथं आहे, थोडंसं नशेमध्ये असल्यामुळे.
जी. जी.
त्वरित मी PI सरांना फोन करून पोलीस प्रोटेक्शन बोलवून घेतला आणि पोलिसाच्या स्वाधीन करून त्यांना पोलीस स्टेशनला पाठवून दिला.
बस एवढंच काम होतं आपलं?
हो.
अजून?
आणि जमाव जेवढा जमाव होता त्यांना दूर करून सनी ग्रामसेवकाच्या जवळ कोणालाही येऊ दिलं नाही.
ठीक आहे. अजून काय म्हणणार आहे त्या घटनेविषयी? थोडा चांगला चोप बसला ना त्यांना?
हो, म्हणजे गावातला जो ॲटमॉस्फिअर आहे तो ग्रामसेवकाच्या विरुद्ध थोडा वाईटच आहे.
वाईटच आहे.
हो, कारण की ते नशेमध्ये येऊन गावामध्ये नाही का?
आणि रात्री रात्री आले ना?
रात्रीला आले.
रात्री केव्हा, 8 वाजता?
हो, 7:30-8च्या दरम्यानची गोष्ट आहे वाटते.
7:30-8.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.